नमस्कार, सरकारी कर्मचारी या युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी. नवीन वर्षात महागाई भत्ता वाढीबरोबरच या भत्त्यामध्ये मोठी वाढ. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वर्षामध्ये मोठा आर्थिक लाभ प्राप्त होणार आहे. तो म्हणजे महागाई भत्ता वाढीबरोबरच खालील नमूद दोन भत्त्यामध्ये वाढ होणार आहे, त्यामुळे कर्मचारी एकूण पगारामध्ये मोठी वाढ होईल. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना माही जुलै 2024 पासून 3% महागाई भत्ता मिळाली, ज्यामुळे एकूण महागाई भत्ता हा 53% इतका झाला आहे. तर पुन्हा एकदा माही जानेवारी 2025 मध्ये महागाई भत्त्यामध्ये वाढ होणार आहे. याशिवाय इतर दोन भत्त्यामध्ये देखील वाढ होणार आहे. महागाई भत्ता 50%पेक्षा अधिक झाल्यास सरकारी कर्मचाऱ्यांना घरभाडे भत्त्यामध्ये वाढ होईल, अशी तरतूद सातव्या वेतन आयोगामध्ये नमूद आहे. यानुसार सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता माही जुलै 2024 पासून 50%पेक्षा अधिक झाल्यास घरभाडे भत्त्यामध्ये वाढ होणार आहे. याशिवाय सरकारी कर्मचाऱ्यांना युनिफॉर्म भत्ता व नर्सिंग भत्ता 25% वाढवण्यात आला असून सदरचा भत्ता आगामी पगारात प्रत्यक्ष वाढून मिळणार आहे. सदरचा भत्ता हा केंद्रीय कर्मचारी याशिवाय केंद्रशासित प्रदेशातील सरकारी दवाखान्यामधील कार्यरत कर्मचाऱ्यांना लागू होणार आहे. सदर भत्त्यातील वाढ ही केंद्रीय कर्मचाऱ्यांना नवीन वर्षाची एक प्रकारे खास भेट ठरणार आहे. सदर भत्ता वाढीमुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या एकूण पगारामध्ये मोठी वाढ दिसून येईल. धन्यवाद.